जो काही जोर आहे तो मराठवाड्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागांमध्ये वाढणार आहे. पण याचबरोबर वातावरणाची जी काही क्रेज आहे ती पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा दमदार हजेरी लावणार आहे. मित्रांनो, आज आपण डिजिटल बोर्ड इन्स्टॉल केला आहे, पण आपलं मेन जे मॉडेल आहे ते आपण इथे दाखवू शकत नाही आहे किंवा यावरती आपण मॅपचा एक इंडिया मॅपचा आपण आधार घेतो आहे आणि पी सीच्या माध्यमातून तुम्हाला ती पूर्ण माहिती प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल. नकाशाच्या सहाय्याने आपल्याला जी काही माहिती प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल त्या पद्धतीने पहा. सध्याची स्थिती जर पाहिली आपण विदर्भ मराठवाड्याची तर महाराष्ट्रातल्या बहुतांश भागांमध्ये दमदार हजेरी त्यांनी लावलेली आहे. त्यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, परभणी या भागांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगरपासून उत्तरेकडीलही भागांना बऱ्यापैकी त्याची क्रेज आपल्याला पाहायला मिळते आहे. पण आता आपण ह्या भागाबद्दल बोलूया ज्या भागांमध्ये पावसाचा जो काही सड्याम म्हणजे जोरदार ते अति जोरदार पावसाची काही नोंद होत चालली तो म्हणजे नाशिकचा बराचसा भाग, इथे कोल्हापूर हुबळीपर्यंतचा जो काही भाग आहे, इथे कन कोल्हापूरची पश्चिम कोकण किनारपट्टी, मुंबई परिसर आणि त्यानंतर पूर्व विदर्भातले हे काही नागपूर, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, जालन्यातही काही भाग आहेत असे जे उत्तर साईडला येतात, भोकरदन असेल, सिल्लोडमध्ये काही मोजके भाग आहेत. पण बऱ्यापैकी शेतकऱ्यांना ह्या सात आठ नऊ जुलै दरम्यान जो काही दिलासा मिळतो आहे त्यामुळे पिकांना जीवदान ते आठ ते दहा दिवस तर धुवून राहतील अशी कंडिशन आहे. एकंदरीत चित्र पाहूयात आपण मॉडेलच्या माध्यमातून. ही जी काही कंडिशन आहे ही चालणार आहे जवळपास अकरा जुलैपर्यंत, सॉरी अकरा जुलैपर्यंत राज्यातल्या बहुतांश भागांमध्ये, म्हणजे जवळपास आपण याचा विचार केला तर विदर्भाचा समावेश याच्यामध्ये आहे. विदर्भ बऱ्याच ठिकाणी याचा रडार जो आहे तो अकरा जुलैपर्यंत चालणार आहे. मराठवाड्याची स्थिती नांदेड, सोलापूर, मराठवाड्यातला बीड वगैरे भाग, अहिल्यादेवी नगर परिसर, छत्रपती संभाजीनगर, धुळे पण परिसर तो याच्यामध्ये घेणार आहे. म्हणजे हे अकरा जुलैपर्यंत मध्यम ते हलका आहे, पण नऊ जुलैपर्यंत लगातार हा पाऊस राहणार आहे. त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांना इथे जे काही पिकं सुकू लागले होती, जे काही आपण दिलासा त्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होता, शॉर्ट रीलमध्ये सांगितलं होता, त्या पद्धतीने सध्या महाराष्ट्राच्या सगळ्या भागांमध्ये पाऊस बरसतोय. एकंदरीत आता आपण फक्त टप्प्यानुसार बघूयात की राज्यातली जी काही कंडिशन आहे ती कुठल्या पद्धतीनं, कोणत्या पद्धतीनं ही कंडिशन उघाडीची मिळणार आहे आणि कुठल्या भागांना जी काही उघाड आतापर्यंत होती ती कधी दिव किती दिवस ही राहणार आहे हे पहिले पाहूया. आता आपण बघतोय हा जो काही पट्टा आहे नाशिकचा, यामध्ये कोल्हापूरचा समावेश आहे, साताऱ्याचा सुद्धा बराचसा भाग, कोकण किनारपट्टी, घाटमाथा, नाशिक क्षेत्राचा घाटमाथा, वणी वगैरे जे काही भाग आहे यांना अकरा जुलैपासून मोकळीक पाहायला मिळेल. पण इथे पाऊस सातत्याने बरसला आहे, त्यामुळे स्थानिक वातावरणाचं जे काही पाणी आहे इथे दहा ते पंचवीस टक्के भागांना होणारच आहे. त्यानंतर जे काही अहिल्यादेवीनगर परिसराचा जी काही दुष्काळजन्य परिस्थिती होती सोलापूरसह इथे परत पुन्हा आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरचा देखील समावेश होता, तर यांना मात्र आज आठ जुलैला संध्याकाळच्या पाच वाजेपर्यंत नक्की घेईल. दिवसामधून कोणत्याही क्षणी जे काही वैजापूर, गंगापूर, पैठणला कमतरता होती यामध्ये कालपासून सुरुवात झाली बऱ्याच ठिकाणी, पण जे काही दहा वीस टक्के भाग जो राहिला होता तो या भागातल्या परिसरामध्ये घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर इथलीही परिस्थिती इथलीही परिस्थिती अजूनही सुधारणार आहे, ती भाग बघूयात पहिले आपण. बीड जिल्हा, बीड जिल्ह्याची जी काही परिस्थिती आहे ती सुद्धा सुधारणार आहे आणि बीड जिल्ह्याच्या परिस्थितीनुसार आपण जर एकंदरीत चित्र पाहिलं, हा गेवराई पट्ट्यामध्ये सुद्धा कालपासून दमदार हजेरी लागली. बीडचा काही जो काही कडाष्टी हा जो काही भाग आहे, जामखेड एरिया, या जामखेड एरियाला जर आपण जर पाहायचं झालं तर जामखेडच्या अनेक भागांमध्ये आज संध्याकाळच्या वेळेला दमदार हजेरीला सुरुवात करेल. कडाष्टी, जामखेड, कर्जत परिसर आहे, श्रीगोंदा परिसर आहे, राळेगाव परिसर आहे या भागांना. मात्र जे काही गाढेगाव इकडे पाथर्डी परिसर आहे, राहुरी परिसर आहे, इथे आज संध्याकाळपर्यंत इथे कंडिशनला सुरुवात होईल. आता चित्र बघूयात लातूर जिल्ह्याचं चौसाळा, केज, कळंब, बर्दापूर, परळी वैजनाथ, गंगाखेड हा परिसराचा अहमदपूर आणि खंदार परिसर, मुखेड परिसर, या कंधार आणि मुखेडच्या ह्या ज्या काही परिसराची स्थिती आहे या स्थितीला सुद्धा अनुसरून जर पाहिलं तर इथे वाऱ्याची जी काही स्पीड आहे ही आता नॉर्मल झाली आहे. जसं आपण सांगितलं दहा अकरा जुलैला स्पीड कमी होईल, पण त्या स्पीडमुळे पाण्याचा जो काही मायक्रो थेंब होता, समजा उदाहरणार्थ पहिला थेंब हा मायक्रो होता, आता तिथे पहिला झिरो पॉईंट पाचचा होता, आता दोन एम एम पासून तर अडीच एम एम पर्यंत हा मायक्रो थेंब मोठा झाला. त्यामुळे भीज पाणी किंवा पेंडवणी पाण्याचे चान्सेस ह्या रिंगण केलेल्या भागांना सुद्धा अत्यंत दृष्टिकोनातून पाहिलं तर राहू शकतात. मॉडेलचं ई सी एम डब्ल्यू असेल किंवा जी एफ एस असेल, हे जी एफ एस सुद्धा याच्यामध्ये स्पष्टपणे आपलं जे काही मॉडेलची जी काही सध्या पाहिले आपण तर जे काही अग्रेसर आहे ई सी एम डब्ल्यू असेल किंवा G S G F S असेल याच्यानुसार सुद्धा या भागांना सुद्धा पाणी खूप चांगलं आहे. एच आर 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 जे काही अमेरिकन मॉडेल आहे यानुसार सुद्धा या भागांची स्थिती आहे की हा दोन दिवसामध्ये म्हणजे आठ आणि नऊ जुलै दरम्यान सुधारते आहे. त्यामुळे ह्या भागांना देखील आता टेन्शन घ्यायचे काही कारण नाही. पण आपण पहिलेही सांगितलं आहे की इथे सर्वदूर पावसाची नोंद होईल असं वातावरण आहे, पण सध्या स्थिती पाहिली तिथे वीस टक्के दहा टक्के भाग सोडू शकतो. आता एकंदरीत आपण जर अंबड, घनसावंगी, पठ्ठा, पैठण, मंथरा, पाथरी, बसमत, नांदेड, वायघाळा, जिंतूर वगैरे जे काही भाग पाहिला तर ह्या भागाची स्थिती सुद्धा आणखीन वाढणार आहे. इथे फवारणीसाठी ह्यासाठी जे काही वेळ मागताय तो वेळ सुद्धा आपल्याला दहा जुलैपासून पुढे मिळू शकतो, म्हणजे अकरा जुलैपासून हा वेळ मिळण्याचे चान्सेस भरपूर आहेत. एकंदरीत चित्र पाहिलं तर नऊ तारखेपर्यंत पावसाची जी काही रेलचेल आहे ती कायम टिकून आहे. आता सूर्यदर्शन बऱ्याच भागांना पाहिजे, त्या सूर्यदर्शनाची देखील आपण रिपोर्ट बघूयात काय येतोय तो. आता हे थोडं हाताळायला मला थोडंसं परेशानच करेल, याला नेटवर्क सुद्धा खूप स्ट्रॉंग लागतंय.
तर बघा, सूर्यदर्शन जळगाव वगैरे भागामध्ये दोन दिवसांपासून थोडं थोडं व्हायला सुरुवात होईल. जालन्यासाठी, सोलापूरसाठी, सोलापूरला पहिला पाऊसही कमी आहे, पण नऊ दहा तारखेपर्यंत सूर्यदर्शन इथे फारसं नाही. पण दहा तारखेपासून नागपूर, चंद्रपूर, गोंदिया ह्या भागाच्या अशा पट्ट्यामध्ये सूर्यदर्शन व्हायला सुरुवात होईल. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शन हे कोल्हापूर, सोलापूर, सांगली, नाशिक क्षेत्र, अहिल्यादेवीनगर क्षेत्र हे एक दिवस उशिरा इथे ढगांची आणि अंधुक वातावरणाची गरमी राहील आणि पावसाची कंडिशन जी आहे ती नऊ जुलैपर्यंत अधिक आहे. आणि त्यानंतर आठ नऊ जुलैला पावसाची जी संततधार आहे ती वाढते आहे, म्हणजे आजची तारीख आणि उद्याची तारीख. त्यानंतर अकरा जुलै पासून जी सूर्य दर्शनाची जी काही रेलचेल आहे ती या मार्किंग केलेल्या भागांमध्ये वाढणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जी काही फवारणी असेल, वापसा जे काही व्हायचे असेल का काही भागांनी ते आपण जर ह्या ग्रीन कलर जर पाहिलाय आणि त्यापेक्षा अजूनही नांदेड.